तर नमस्कार, राम राम मंडळी. आज आपण आलो विखळेमध्ये, जे की मायणीपासून जवळ आहे बघा. काय म्हणून आलोय माहिती आहे का, तर इथं तुम्हाला एक शेती रिलेटेड असलेल्या एका अवजाराची माहिती आणि एक ऑफर मी देणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुमच्यासाठी खरोखर फायदेशीर असा व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्हाला इथं जे समोर रोटावेटर जो बघताय ना तुम्ही, या रोटावेटरवर सरळ सरळ इलेक्ट्रिक बाईक फ्री मिळणार आहे. म्हणजे अजून काय तुम्हाला ऑफर पाहिजे सांगा. रोटावेटर असं पण तुम्ही खरेदी करताय, त्याच्यावर इलेक्ट्रिक बाईकच तुम्हाला डायरेक्ट फ्री मिळणार आहे. काय आहे संपूर्ण माहिती बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. हा मित्रांनो नमस्कार, आपण आलोय आज देशमुख इंजिनिअरिंग वर्क्स विखळे इथं आलोय. इथं विषय काय माहिती आहे का, पहिल्यांदाच तुम्हाला सांगून टाकतो, जर तुम्ही रोटावेटर घेतला तर तुम्हाला त्यासोबत डायरेक्ट इलेक्ट्रिक बाईक फ्री मिळणार आहे. कुठलीही घ्या, ही घ्या, ही घ्या, नाही अजून भरपूर आहेत त्यांच्याकडे, कुठलीही घेतलं तरी चालते. तुम्ही ते यायचं फक्त रोटावेटर घ्यायचा, रोटावेटरच्या किमतीमध्येच तुम्हाला ही इलेक्ट्रिक बाईक डायरेक्ट फ्री मिळणार आहे. तुम्हाला माहीत आहे शेतीच्या अवजारांसाठी रोटावेटर हा लागत असतो. तर भरपूर शेतकरी वर्ग जो आहे त्यांना रोटावेटरची गरज असते. तर ह्याच्यावर काय ऑफर वगैरे असं कोण जास्त करून देत नाही. बघा तुम्ही दहा लाख रुपयाचा ट्रॅक्टर घेतला तर तुम्हाला रोटावेटर वगैरे अशा भरपूर ऑफर तुम्ही बघितल्या असतील. पण इथे एक थेट ऑफर आहे, इथं फक्त तुम्ही रोटावेटरच घ्यायचा आहे. हे स्वतः यांचं प्रोडक्शन वगैरे आहे. इथं तुम्ही जर रोटावेटर भेट घेतला आणि बघा किसानचा रोटावेटर आहे, तर तुम्हाला थेट इलेक्ट्रिक बाईक त्याच्यावरती फ्री मिळणार आहे. बाईक मी तुम्हाला दाखवते, मेन्सा कंपनी आहे बहुतेक, पण गाडी चांगली दिसते एकदम नाही का. आर्या प्लस गाडी बघा तुम्ही. इथं मध्ये रोटावेटर सुद्धा ठेवलेला आहे बरं का. विखळेमध्ये आलोय आपण. इथला पत्ता नंबर असेल ते ते मी तुम्हाला देऊन टाकेन, काय प्रॉब्लेम नाही. फक्त म्हणलं एकदा तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून पण हे दाखवू, मी इंस्टाग्रामवर तर अपलोड करतेस. बघा की राव, रोटावेटर घेतला की गाडी फ्री मिळणार. एक तर गाडी आता तुम्ही घ्यायला गेला नाही म्हणलं तरी इलेक्ट्रिक गाडीची कम किंमतसुद्धा एक साधारणतः पन्नास हजार रुपये तरी कमीत कमी जातात, कमीत कमी बेसिक मॉडेलला. म्हणजे थोडक्यात पन्नास ते साठ हजार रुपयाचा डिस्काउंट असल्यासारखंच हे काम आहे, बरोबर आहे का नाही? तरी बऱ्यापैकी मला वाटतं की शेतकरी वर्गातले जे आपले मित्र आहेत त्यांना तुम्ही हे पाठवू शकताय. आता इथले किमती वगैरे काय असणार आहेत रोटावेटरच्या, काय काय यात मॉडेल आहेत ते तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये पुढं दाखवतो. तुम्ही फक्त ते नक्की बघा, कमेंट करा. आणि तुम्हाला जर रोटावेटर घ्यायचं असेल आणि याबरोबरच गाडी फ्री पाहिजे असेल तर नक्की त्यांना संपर्क करा.
दोन वेरियंट यांच्याकडे अवेलेबल आहेत बघा, एक साडेपाच फूटमध्ये आणि एक सहा फूटमध्ये. एक पंचवीस ह्याची प्राईस आहे, एक लाख पंचवीस हजार आणि त्याची एक लाख पस्तीस हजार. पण या दोन्ही रोटावेटर तुमच्या साईजच्या अवेलेबिलिटीनुसार तुम्ही घेऊ शकताय. बाईक दोन्हीपैकी कोणतं जरी घेतलं तरी पण तुम्हाला इथं मिळणारच आहे. रोटावेटर्स तुम्ही इथं आता बघू शकताय.
रोटर साडेपाच फूट आहे, हा रोटर साडेसहा फूट आहे. सांगा.
हम्म सांगितले की हा रोटर जो आहे तो साडेपाच फूट आहे आणि हा साडेसहा आहे, बरोबर का? तर साडेपाच कोण घेतं, साडेसहा कोण घेतं, काय भानगड आहे?
साडेपाच काय ट्रॅक्टरच्या हिशोबाने ताकदीच्या ह्याच्यावर राहतं.
तुमच्या ट्रॅक्टरवर डिपेंड आहे.
पन्नास एच पी, बावन्न एच पी, पंचावन्न एच पी ला साडेसहा फुटीच.
होय काय? तर नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव कांतीलाल विकास देशमुख.
देशमुख म्हणजे तुम्ही या देशमुख वर्कचे,
मुलाचे वडील आहे.
बरं, ओंकारचे वडील आहे.
ते वडील. हां,
बरं, आता इथं काय कन्सेप्ट आहे, रोटावेटर कसा आहे, शेती उपयोगी एक आहे, ट्रॅक्टरसाठी लागते, बरोबर आहे?
हो, शेतीसाठी आहे.
तर शेतकऱ्यांना ही महत्वाचं ठरणार आहे.
ठरणारच आहे.
तर आता तुमची काय कन्सेप्ट आहे की बाबा आपण रोटावेटर घेतल्यावर त्याच्यावर इलेक्ट्रिक बाईक देतो, म्हणजे कशा पद्धतीने शेतकरी इथंपर्यंत येऊ शकते, ती काय प्रोसेस आहे, काय याच्यात काय काय एरिया आहे, म्हणजे साडेपाच फूट असेल, साडेसहा असेल.
आणि त्याच्यावर गाडी बाईक फ्री.
इलेक्ट्रिक बाईक ही फ्री मिळणार आहे की इलेक्ट्रिक बाईक दाखवा इकडे.
हां, आणि साडेसहा फुटे आहे, त्याच्यावर सुद्धा बाईक ब्रेक फ्री फ्री आहे.
बर, म्हणजे तुमच्या ट्रॅक्टरच्या ह्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकताय.
हो, देऊ शकतो.
आणि इथं जर यायचं असलं तर पत्ता काय सांगचाल त्यांना?
मुक्काम पोस्ट विकळे, देशमुख वस्ती, मायणी शेजारी गाव आहे.
हा,
मायणीपासून एक पाच किलोमीटरवर.
हायवेलाच आपलं वर्कशॉप आहे, बरोबर.
हायवेला पंढरपूर. हां, मायणी पंढरपूर.
तरी पण आपण तरी पण इथं आपण खाली जे नंबर यांचा देतो यांच्यावर तुम्ही फोन करू शकताय, त्यांना विचारू शकताय तुम्हाला कुठला पाहिजे तो अवेलेबल आहे का बघू शकताय. एक दोन दिवस आधी त्यांना फोन करा आणि मग तुम्ही या.
हां,
ओके.
ओके.
त्याला साईडचं काय आहे का नाही? हम्म.